शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे आंदोलन करून सरकारला जेरीस आणणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांनी आता आणखी एक आंदोलन घोषित केले. 18 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर 19 तारखेला दिल्ली, मुंबई आणि गुजरातकडे जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या अडविण्याचा इशारा त्यांनी दिला. ते म्हणालेत की मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतोय तरीसुद्धा सरकारला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. या राज्याचे मुख्यमंत्री मात्र राज्यभर निवडणुकीचे दौरे करत फिरतात, पक्ष त्याचे अभियान राबवत फिरतात, परंतु सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर भाववाढ करण्यासाठी, आयात निर्यातीच्या धोरणात बदल करण्यासाठी यांना वेळ नाही. आम्ही 18 जानेवारीपर्यंत सरकारची पुन्हा एकदा वाट बघू, नाहीतर 19 जानेवारीला सकाळी 6 वाजता बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर रेल्वे स्टेशनवर मुंबईकडे, दिल्लीला आणि गुजरातला जाणाऱ्या सर्व ट्रेन आम्ही शेतकरी अडवणार आहोत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही एकही ट्रेन आम्ही मलकापूरच्या स्टेशनवरून जाऊ देणार नाही, असा गंभीर इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारला दिलाय.